दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील बजरंग नगर या ठिकाणी असलेल्या फर्निचर दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास लागल्याचे सांगितले जात आहे. या घटनेची माहिती मिळताच सातपूर अग्निशामक विभागाने तत्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे काम सुरू केले. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे आग आटोक्यात आली नाही. त्यामुळे सिडको सातपूरसह पाच ठिकाणच्या अग्निशमन विभागाने या ठिकाणी दाखल होत सुमारे चार ते पाच तास बचाव कार्य करत अखेर आग आटोक्यात आली आहे. याबाबत फायरमॅन सुभाष जाधव यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लावून फर्निचर साहित्य जळून खाक झाले आहे. कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. याबाबत फर्निचर मालकाशी संपर्क साधला असता त्यांनी या विषयावर बोलण्यास टाळले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी याच परिसरात विजेची दयनीय अवस्था समोर आली होती. तसेच त्यामुळे देखील आग लागल्याचे बहुधा घडले आहे. म्हणून महावितरण विभागाने देखील काळजीपूर्वक दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान या आगीच्या घटनेमुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
काय झालं सर, काय सांगा?
अ, दीड वाजता सुमारे अ, अंबड लिंक रोड भागात अ, इथं दोन चार अ, गोडाऊनला प फर्निचर गोडाऊनला आग लागलेली आम्हाला असं कळालं. आम्ही ताबडतोब येऊन सिडको, सातपूर अ, मुख्यालय येथील व जवळजवळ वीस ते पंचवीस खेपा मारून रात्रीची आग विझवलेली आहे आणि आता कुलिंगचं सध्या काम चालू आहे.
यामध्ये काही जीवितहानी वगैरे झाली?
जीवितहानी वगैरे काय काही झालेली नाही आहे, परंतु बरंच प्रमाणात गा गोडाऊनचं नुकसान झालेलं आहे.
साधारणतः कितीचं नुकसान झालं असेल काय?
अ, नुकसान अंदाजे साधारण आता तर आता सध्या तर नाही सांगता येणार आम्हाला, पण अंदाजे पाच ते दहा लाख, दहा पंधरा लाखाच्या पुढेच याचं नुकसान झालं.
ठीक आहे, आपलं नाव आणि पद?
मी S R Jadhav, leading fireman.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, अंबड.